सागर सुरवसे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडलेले. सागर, काय अपडेट?
वृषाली, आपण पाहिलं की खरं तर Santosh Deshmukh यांच्या हत्येला जवळपास तीन महिने जे आहेत ते लोटलेले आहेत आणि गेल्या तीन महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा असतील, पोलीस प्रशासन असतील, एस I T असेल, सी I D असेल, यांनी ज्या पद्धतीनं हा सर्व तपास जो आहे तो अतिशय वेगाने करत या ठिकाणी काही दिवसांपूर्वी दोषारोप पत्र जे आहे ते या ठिकाणी कोर्टामध्ये दाखल केलेलं होतं आणि त्यानंतर आज Santosh Deshmukh हत्या प्रकरणी पहिली सुनावणी जी आहे ती केज जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये पार पडणार आहे आणि या संदर्भातच आज साडे अकरा वाजता साधारणपणे ह्या सुनावणीला जे आहे ते सुरुवात होणार आहे. आपण पाहिलं की खरं तर वृषाली, Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या केल्याचे जे काही फोटोग्राफ समोर आले त्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून संतापाची लाट जी आहे ती उसळलेली आपल्याला पाहायला मिळालेली. आज त्या या संपूर्ण हत्या प्रकरणातली पहिली सुनावणी जी आहे ती या ठिकाणी केज कोर्टामध्ये पार पडणार आहे. खरं तर आरोपींना व्हीसीद्वारे या ठिकाणी हजर करण्यात येणार असल्याची देखील माहिती येते. त्याचबरोबरीनं देशमुख कुटुंबीय जे आहे त्यातील Dhananjay Deshmukh हे Santosh Deshmukh यांचे भाऊ आहेत, ते स्वतः केज कोर्टामध्ये हजर असतील आणि एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे त्याला केवळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या प्रकरणी आज वाल्मिक कराड आणि त्याचे बाकीचे जे काही इतर साथीदार आहेत या सर्व आरोपींचे जबाब जे आहेत ते बंद लिफाफ्याद्वारे या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहेत. कारण आपण पाहिलं की देश दोषारोप पत्रामध्ये या आरोपींचे जबाब जे आहेत ते आलेले नव्हते, त्यामुळे एकंदरीतच आज त्यांचे जबाब देखील या ठिकाणी कोर्टासमोर हजर केले जातील बंद लिफाफ्याद्वारे. त्याचबरोबरीनं दुसरीकडे आरोपी वाल्मिक कराड जो आहे तो खंडणी प्रकरणी आपला जामीन अर्ज जो आहे तो देखील दाखल करण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच आजच्या पहिल्याच सुनावणीला जे आहे ते महत्त्वाच्या घडामोडी या ठिकाणी पार पडणार आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोपींचे जबाब नक्की काय आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील आजच्या या संपूर्ण सुनावणी दरम्यान माहिती होऊ शकतं. बंद लिफाफ्याद्वारे हे त्यांचे जबाब जे आहेत ते आज सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीतच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात ज्या पद्धतीने गेल्या तीन महिन्यांपासून हा विषय जो आहे तो महाराष्ट्राच्या पटलावरती होता, त्याच्या आज पहिली सुनावणी या ठिकाणी पार पडते. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे या संपूर्ण आजच्या सुनावणीकडे असणार आहे आणि यामध्ये सरकारी वकिलांची देखील भूमिका खूप महत्त्वाची राहिलेली आहे आतापर्यंतच्या ह्या सगळ्या संपूर्ण प्रकरणामध्ये आणि इथून पुढे देखील ती महत्त्वाची असणार आहे. आपण पाहिलं की खरं तर उज्ज्वल निकम यांना देखील सरकारी वकील म्हणून नियुक्ती केलेली आहे, त्याचबरोबर बाळासाहेब कोल्हे त्यांचे सहकारी असतील आणि हे सर्व भूमिका एकंदरीतच ह्या संपूर्ण प्रकरणाची जी काही पार्श्वभूमी आहे ती सगळी आज या कोर्टामध्ये मांडण्याला सुरुवात होईल आणि एकंदरीतच आरोप प्रत्यारोप ज्या पद्धतीनं होत राहिलेले आहेत या सर्वांचा आज सुनावणी जी आहे ती पहिली आहे, पहिली पहिली तारीख आहे या संपूर्ण.
निश्चित.